रुईमध्ये आरंभ पालक बालक मेळावा संपन्न. रुई, तालुका हातकणंगले येथे बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले दोन अंतर्गत आरंभ बालक पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. बालकाच्या आयुष्यातील शून्य ते तीन वर्ष हे सुरुवातीचे दिवस खूप मोलाचे असतात. त्यासाठी पालकांनी बालकांशी कोणते खेळ खेळावेत, त्याच्याशी कसा संवाद साधावा याबाबतचे मार्गदर्शन कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील यांनी केले. कार्यक्रमात शून्य ते तीन वर्षे वयोगटाच्या बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या घरातील वस्तूंचा खेळणी म्हणून उपयोग करून खेळाच्या माध्यमातून शिक्षण देण्यासाठीचे विविध स्टॉलची मांडणी करण्यात आली होती. यातून पालकांमध्ये आपल्या पाल्याला खेळणी नको तर खेळ हवा याची जाणीव करून देण्याचे काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून करून देण्यात आले. या कार्यक्रमात एकूण एकवीस अंगणवाडीचे बालक आणि पालक सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी सुंदर रांगोळी काढण्यात आली होती. चिमुकल्यांना आकर्षित करण्यासाठी प्रवेशद्वारातच आनंददायी बोगदा तयार करण्यात आला होता. कार्यक्रमात अनेक पालकांनी आपल्या पाल्यांसह विविध खेळांचा आनंद घेतला. कार्यक्रमाच्या ठिकाणी लसीकरण, वजन, उंची, आहार, खेळ या सर्व बाबतीत माहितीचे फलक लावण्यात आले होते. विविध फनी गेम्सचा आनंद पालक व मुले यांनी यावेळी घेतला. मंगलधाम रुई येथे आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ शकिला कोन्नुरे या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शुभांगी बुवा यांनी केले. यावेळी बालविकास अधिकारी सुनीता पवार, पर्यवेक्षिका सौ गवळी, ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील, उपसरपंच श्रीमती शालाबाई साठे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष चौगले, युनुस मकानदार, सौ शालन बेनाडे, सौ अश्विनी पवार, सौ कमल धड्डे, सौ गीता सावंत, संदीप दोरुगडे, अवधूत कुलकर्णी, सौ सारिका मगदूम, जवाहर साखर कारखान्याचे संचालक अभयकुमार काश्मीरे, सौ श्वेता पाटणकर, प्रशांत पाटणकर आदी उपस्थित होते. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. कार्यक्रमास बालक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.